गायक prathamesh laghate व गायिका mugdha vaishampayan यांनी त्यांच्या गायनाने प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केलं आहे. अशातच या जोडीने नुकताच विवाह करत त्यांच्या चाहत्यांना सुखद धक्का दिला. सारेगमप या शोमुळे त्यांना लोकप्रियता तर होतीच, मात्र लग्नानंतर या जोडीच्या लोकप्रियतेत आणखीनच भर पडली आहे. मुग्धा प्रथमेश सोशल मीडियावरही चांगलेच सक्रिय असतात. सोशल मीडियाद्वारे ते त्यांचे अनेक अपडेट्स चाहत्यांना देत असतात. त्यांच्या गायनाचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर ते चाहत्यांपर्यंत पोहोचवतात आणि त्यांच्या व्हिडिओला चाहत्यांकडून देखील चांगलाच प्रतिसाद मिळत असतो. हे दोघे अनेकदा एकत्र गायनाचे कार्यक्रमही करतात. अशातच दोघांनी त्यांच्या सोशल मीडियावर नुकताच दोघांचा एक फोटो शेअर केला आहे. मुग्धाने इंस्टाग्राम स्टोरीवर दोघांचा एक सेल्फी फोटो पोस्ट केला असून त्यावर लेट्स गाऊ असं म्हटलं आहे. त्याचबरोबर त्यांनी वडापाव आणि मिसळवर देखील चांगलाच ताव मारल्याचं पाहायला मिळतंय. मिसळ व वडापावचा फोटो शेअर करत मुग्धाने जिभेचे चोचले बाकी काही नाही असं म्हणत प्रथमेशला टॅग केलं आहे. दरम्यान मुग्धा प्रथमेश आजच्या तरुण पिढीतील लोकप्रिय जोडी आहे. त्यांचे अनेक चाहते मंडळी त्यांच्या गायनाचे चाहते आहेत. अनेकदा दोघं एकत्र गायनाचे कार्यक्रमही करतात, त्यामुळे त्यांची लोकप्रियता अधिकच वाढत चालली आहे.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.